नमस्कार, मी Dr Tushar Kokate, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, शरीरात एकदा वात वाढला की तो काय काय त्रास देऊ शकतो हे आपण एका व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. संधिवात असेल, आमवात असेल, सायटिकाचा काही त्रास असेल किंवा काही मणक्यांचे आजार असतील, थोडक्यात जिथे जिथे वेदना आहे तिथे तिथे वात आहेच आहे. आता हा वात कमी करण्यासाठी बेसिक घरगुती काय ट्रीटमेंट करता येईल हे पण आपण त्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. आता आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण वात कमी करणारे 11 पदार्थ पाहणार आहोत. असे पदार्थ की जे आपल्या आहाराचाही भाग आहेत आणि जे वातही कमी करतात. नाहीतर वात कमी करण्यासाठी औषधं भरपूर आहेत, पण असे काही घरगुती पदार्थ आहेत का की जे खाल्ले की आपल्या शरीरातला वात कमी होईल? तर नक्कीच आहे, पाहूया. पहिला पदार्थ मी असा सांगेल तो म्हणजे उडीद. Ayurved असं सांगतोय की उडीद हे स्निग्ध आहेत, ते बल्ले आहेत, म्हणजे बल वाढवणार आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उडीद हे वात नाशक आहेत, वात कमी करणार आहेत. आता समजा वात प्रकृती असेल किंवा वाताचा एखादा आजार निर्माण झालेला असेल किंवा वातामुळे काही लक्षणं निर्माण झालेली असतील तर तिथे उडीद हे एक वरदान आहे असं म्हटलं तरी चालेल. आता असं का म्हणतोय तर बघा, आयुर्वेदाने जेव्हा डाळींचं वर्णन केलं किंवा जेव्हा डाळींचे गुणधर्म सांगितले तेव्हा आयुर्वेदाने मुगाची डाळ ही श्रेष्ठ आहे असं सांगितलेलं आहे, उडीद श्रेष्ठ आहेत असं सांगितलेलं नाही. पण जेव्हा आपण फक्त वाताच्या लक्षणांचा किंवा वाताचा विचार करतोय तेव्हा मात्र उडीद हे बेस्ट आहेत, कारण उडीद हे स्निग्ध आहेत आणि उडीद हे उष्ण आहेत. याचा अर्थ वाताच्या जे शीत आणि रुक्षता याच्या दोन्ही गुणांच्या विरोधी गुणधर्मांचे उडीद आहेत. शिवाय पुढे जाऊन Ayurved असं सांगतोय की उडीद हे सरगुणधर्माचे आहेत, म्हणजे ते पोट साफ करण्यासाठी सुद्धा मदत करतात. बघा, वातामुळे बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्या मलाला शुष्कता येते, कोरडेपणा येतो आणि पोट व्यवस्थित साफ होत नाही. उडीद इथं मल वाढवून पोट साफ करण्याचं सुद्धा काम करतात. याच्याही पुढे जाऊन Ayurved असं सांगतोय की जर तुमचा वात हा अत्याधिक प्रमाणात शुक्र शरीराच्या बाहेर गेल्याने झाला असेल किंवा शुक्राचा अतिवापर केल्याने, शुक्र हा आपल्या शरीरातला जो सातवा धातू, महत्त्वाचा धातू, त्याचा जर अतिवापर केला, त्याचा जर अतिरिक्त प्रमाणात नाश झाला तर शरीरामध्ये वात वाढतो. तर Ayurved असं सांगतोय की उडीद हे शुक्रल सुद्धा आहेत, म्हणजे जर अशा प्रकारे वात वाढला असेल तर उडीद हे शुक्र वाढवून वात कमी करण्याचं काम करतात. आणि म्हणूनच तरुणांमधला संधिवात असेल किंवा वृद्धांमध्ये हाडांची किंवा सांध्यांच्या ठिकाणी झीज झालेली असेल, शरीराला कोरडेपणा आलेला असेल तर अशा दोन्ही ठिकाणी उडीद हे वातनाशनाचं, वात कमी करण्याचं काम करतात. ही उडदाची एक विशेषता आहे. आता उडीद कसे खाता येतील तर उडदाचं सूप करता येईल, उडदाची आमटी करता येईल, उडदाच्या डाळीचा काढासुद्धा करता येतो. शिवाय हिवाळ्यामध्ये खारी खोबऱ्याच्या लाडूमध्ये उडीद आपल्याला वापरता येतात किंवा उडदाचे सेपरेट लाडूसुद्धा बनवता येतात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी एक सांगायचं आहे ते असं की आपले हे व्हिडिओ तुम्हाला खूप आवडत आहेत तसं तुम्ही कमेंट बॉक्समधून मला कळवताय सुद्धा, परंतु हे व्हिडिओ तुमच्यापर्यंत नियमितपणे येण्यासाठी तुम्ही हा चॅनल जरूर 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 सबस्क्राईब करा. तसंच त्याच्या शेजारचं ते जे घंटीचं बटन आहे ते सुद्धा दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की लगेच त्याचा मेसेज तुम्हाला येईल. वात कमी करण्यासाठी दुसरा महत्त्वाचा पदार्थ म्हणजे लसूण.
आयुर्वेदामध्ये लसणाचं वर्णन करताना असं सांगितलंय की जर रक्तदुष्टी नसेल, पित्त प्रकृती किंवा पित्तदुष्टी नसेल तर वात कमी करण्यासाठी लसणासारखा दुसरं औषधच नाही, लसणासारखा दुसरा पदार्थच नाही, एवढा लसूण हा श्रेष्ठ दर्जाचा वातनाशक आहे. याशिवाय जर तुमच्या हृदयाला ह्या वातापासून काही धोका पोहोचणार असेल तर ह्या हृदयाचं रक्षण करण्याचं कामसुद्धा लसूण करतो. कारण Ayurved असं सांगतोय की लसूण हा हृदय म्हणजे हृदयासाठी सुद्धा हितकारक आहे. असे काही वाताचे आजार आहेत, सांध्यांचे आजार आहेत की ज्याच्यामध्ये कालांतराने हृदयाला सुद्धा धोका संभवतो आणि इथे असं काहीतरी द्यावं लागतं की जे वातही कमी करेल आणि हृदयाचंही रक्षण करेल. शिवाय लसणाचा अजून एक महत्त्वाचा गुणधर्म आहे जो विशेष कोणाला माहीत नसतो किंवा जो विशेष कोणी सांगत नाही, आयुर्वेदाच्या ग्रंथांमध्ये तो आलेला आहे. तो म्हणजे Ayurved असं सांगतोय की लसूण हा भग्नसंधानकृत आहे. म्हणजे काय, तर तुटलेली हाडं जुळवणारा किंवा जुळणी करणारा आहे. आता लसणाचा हा गुणधर्म लक्षात ठेवण्यासारखा आहे. शिवाय आमवाताच्या काही पेशंट्समध्ये किंवा संधिवाताचे काही पेशंट्स असतील की जिथे सांध्यांना सूज आलेली आहे तिथे सुद्धा लसूण उत्तम काम करतो. आता वात कमी करण्यासाठी हा लसूण खायचा कसा? अनेक लोक रोज 1-2 पाकळ्या, 3-4 पाकळ्या लसूण खातात, पण माझ्या मते सगळ्यात बेस्ट मार्ग म्हणजे लसणाची चटणी आणि त्यावर तेल घेणं हा वात कमी करण्यासाठी लसणाचा एक उत्तम उपाय. तिसरं महत्त्वाचं द्रव्य म्हणजे डिंक. बाजारामध्ये बाभळीचा जो खाण्याचा डिंक मिळतो तो डिंक, हा डिंक खाण्याचा डिंक आयुर्वेदाने उत्कृष्ट प्रकारचा वातनाशक आहे असं सांगितलेलं आहे. विशेषतः असा वात की ज्यांच्यामध्ये मणक्यांचे काही आजार निर्माण झालेले आहेत, म्हणजे ज्याला बोलीभाषेमध्ये मणक्यांमध्ये गॅप निर्माण झाला आहे किंवा मणक्याची गादी झिजली आहे किंवा मणक्याची गादी सरकली आहे असं जे बोलीभाषेमध्ये बोललं जातं, तर तिथे किंवा एखाद्या सांध्यांची हाडाच्या ठिकाणी झीज जास्त प्रमाणात झालेली आहे तर असं जिथं बोललं जातं तर अशा ठिकाणी ट्रीटमेंट करताना तिथे काहीतरी स्निग्ध आणि वातनाशक असं द्यावं लागतं. आणि Ayurved असं म्हणतोय की हा डिंक स्निग्धसुद्धा आहे आणि वातनाशकसुद्धा आहे. याशिवाय आयुर्वेदाने असं सांगितलंय की हा डिंक भग्नसंधानकृत, म्हणजे लसूण जसा भग्नसंधानकृत आहे तसाच डिंकसुद्धा भग्नसंधानकृत म्हणजे हाडं जुळवणारा किंवा हाडं जुळवण्यास मदत करणारा आहे. आता हा डिंक खाताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की तो डिंक खाण्यापूर्वी तुपात भाजायचा आणि त्याची पावडर तयार करून ठेवायची. आता डिंक हा पचायला जड असतो, त्यामुळे शक्यतो आपण डिंकाचे लाडू वगैरे हिवाळ्यात खातो. आता हिवाळ्यामध्ये आपली पचनशक्ती किंवा आपला अग्नी चांगला असतो, भूक चांगली असते, त्यामुळे पचनशक्ती चांगली असते, तर तिथे हा डिंक आपण उत्कृष्ट प्रकारे पचवू शकतो. मागे आपण गुडघेदुखीच्या संदर्भात एक व्हिडिओ बनवला होता, त्यात बरेचसं सविस्तर सांगितलेलं आहे, त्यामुळे इथे आता जास्त खोलात जात नाही. पुढचं द्रव्य आहे सुंठ. ज्यांना आमवाताचा काही त्रास असेल तर त्यांच्यामध्ये आमाच्या पचनासाठी सुंठ हे उत्कृष्ट द्रव्य आहे. आमवाताच्या रुग्णांमध्ये विशेषतः ज्यांचे सांधे खूप दुखत आहेत अशा रुग्णांमध्ये आमपाचनासाठी सुंठीचा काढा आणि त्याच्यामध्ये एरंड तेल असं जर घेतलं तर आमपाचन उत्कृष्ट होतं, शिवाय पोटही साफ होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सांधे मोकळे होतात.
याशिवाय जर दातदुखी असेल किंवा डोकेदुखी असेल आणि त्याचं कारण हे वात असेल तर इथे सुद्धा आपल्याला सुंठ वापरता येते. जर आपण सुंठ आणि साखर हे मिश्रण समप्रमाणात करून ठेवलं आणि हे मिश्रण कोमट पाण्याबरोबर किंवा मधासह जर घेतलं तर वातामुळे होणारी डोकेदुखी किंवा वातामुळे होणारी दातदुखी निश्चितपणे थांबते. तसंच जर तुम्हाला बऱ्याच दिवसांपासून खोकला आहे, हा खोकला बराच होत नाही आहे, तर बऱ्याचदा हा खोकला वाताचा असण्याची शक्यता असते आणि आपण ट्रीटमेंट ही कफाचीच करत असतो. आता इथे वात आणि कफ या दोन्हींवर एकदम ट्रीटमेंट होणं गरजेचं असतं आणि यासाठी वात आणि कफावरती काम करण्यासाठी सुंठ ही उत्तम समजली जाते. सुंठी वाचून खोकला गेला अशी म्हण तुम्हाला माहीत असेल. आता सुंठी वाचून गेला तर ठीकच आहे, पण जर नाही गेला तर सुंठ आहेच. पुढचं द्रव्य आहे तीळ. तीळ हे सुद्धा उत्तम प्रकारचे वातनाशक आहेत, वातशामक आहेत. आता समजा वात वाढल्यानंतर त्याचा परिणाम तुमच्या दातांवर, तुमच्या हिरड्यांवर झालेला आहे आणि म्हणून तुमच्या हिरड्या दुर्बल झालेल्या आहेत. आता एकदा हिरड्या दुर्बल झाल्या की मग दात हालायला लागतात, तर अशा वेळी हा दातांमधला किंवा हिरड्यांमधला वात कमी करणं गरजेचं असतं. तर इथे एक सोपा उपाय आहे, तो असा की समजा एक चमचाभर तीळ, काळे तीळ विशेषतः जर तुम्ही काही दिवस रोज चावून खाल्ले तर निश्चितपणे तुमच्या हिरड्यांमधला, तुमच्या दातांमधला वात कमी होतो. आता इथे तिळामध्ये जो स्निग्ध गुण आहे हा स्निग्ध गुण आपल्या दातांना, आपल्या हिरड्यांवर काम करून तिथला वात कमी करण्याचं काम करत असतो. तसंच ह्या वाताचा परिणाम म्हणून जर तुमच्या केसांना काही इजा होत असेल, म्हणजे समजा वात वाढला तर केसांमध्ये काय काय दिसू शकतं, तर वात वाढल्यामुळे एकतर केसांना फाटे फुटतात, केस निस्तेज, कोरडे, रखरखीत, भरभरीत दिसायला लागतात. तसंच केसांची जी मुळं आहेत ती ढिल्ली होतात आणि केस गळायला लागतात. तर अशा वेळी आपण इथे सुद्धा तीळ तेल केसांना लावू शकतो. बरेच लोक विचारतात की तिळाचं तेल केसांना लावता येतं का? निश्चितपणे लावता येतं. मी माझं जे हेअर ऑइल आहे, क्लिनिकमध्ये जे हेअर ऑइल आम्ही बनवतो तर त्याच्यामध्ये तीळ तेल, खोबरेल तेल, एरंड तेल, मोहरी तेल यांचं एक विशिष्ट प्रमाण वापरत असतो आणि मग औषधांनी ते तेल सिद्ध करून घेत असतो. पण घरगुती उपाय म्हणून तुम्ही तुमच्या खोबरेल तेलामध्ये समजा 20% तीळ तेल मिक्स केलं तर नक्कीच त्याचा केसांना जास्त फायदा होतो. आता सांध्यांना या तीळ तेलाचा काय फायदा होतो हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेले आहेत, त्यामुळे त्याचं इथे वर्णन जास्त करत नाही. पुढचं द्रव्य किंवा पुढचा पदार्थ आहे ओवा. आता वात कमी करण्यासाठी, विशेषतः पोटातला वात कमी करण्यासाठी माझं सगळ्यात आवडतं द्रव्य म्हणजे ओवा. आता तुम्हाला असं वाटेल की मग समजा संधिवात वगैरे काही असेल किंवा गुडघेदुखी असेल, मणक्यांचे काही आजार असतील तर तिथे याचा काय उपयोग, हा तर फक्त पोटातला वात कमी करतोय. तर बघा, Ayurved असं सांगतोय की पक्वाशय कटी सक्ती श्रोत्रास्थि स्पर्शनेंद्रियम स्थानम वातस्य तत्रापि पक्वाधानम विशेषतः. म्हणजे काय, तर हा जो वात आहे हा वात प्रामुख्याने कुठे राहतो, तर हा वात आपल्या पक्वाशयामध्ये म्हणजे मोठ्या आतड्यामध्ये, कमरेमध्ये, मांडीमध्ये, आपल्या कानामध्ये, आपल्या त्वचेमध्ये, आपल्या हाडांमध्ये राहतो. हे जरी खरं असलं तरी याचं स्थानम वातस्य तत्रापि याचं जे प्रमुख स्थान आहे पक्वाधानम विशेषतः, पक्वाशय म्हणजे मोठं आतडं हे याचं प्रमुख स्थान आहे. आता या प्रमुख स्थानामध्ये जर आपण वात जिंकला तर अख्ख्या शरीरातल्या वाताला फरक पडतो किंवा अख्ख्या शरीरातला वात जिंकता येतो. आणि म्हणूनच वाताचं पंचकर्म कोणतं, तर बस्ती. का? कारण बस्ती ही पक्वाशयातला वात बाहेर काढून टाकते आणि म्हणूनच सगळ्या शरीरातला वात कमी होतो. आणि म्हणूनच पक्वाशयावर किंवा पोटातल्या म्हणजे मोठं आतडं आहे त्यातला वात जर कमी झाला तर सगळ्या शरीरातला वात कमी होतो, मग ते सांधे असतील, हाडं असतील, काही असेल. आणि म्हणूनच ओवा हे जे द्रव्य आहे हे पोटातला वात कमी करतं, पोटातला वात पुढे पुढे सरकवण्यासाठी मदत करतं आणि म्हणूनच सगळ्या शरीरातला वातासाठी सुद्धा ते अत्यंत उपयोगी असं द्रव्य आहे. आता हेच द्रव्य अजून एक चांगलं काम करतं, ते असं की हे द्रव्य कृमिघ्नसुद्धा आहे, म्हणजे पोटातले जंत मारण्याचं कामसुद्धा हे द्रव्य करतं. हा त्याचा एक ॲडिशनल फायदा आहे. आता पाव चमचा ओवा थोडासा खलबत्त्याने ठेचून वगैरे त्याचा जर आपण एक कपभर पाण्यामध्ये चांगला काढा बनवला आणि तो घेतला तर निश्चितपणे ह्या वातालाही वात कमी व्हायलाही मदत होते. शिवाय अजीर्ण असेल, पोटदुखी असेल, पोटात कळ मारत असेल किंवा पोटात गॅस पकडलेला असेल, पोट फुगलेलं असेल, वातामुळे पोट जाम झालेलं असेल तर तिथेसुद्धा हा ओवा हा पोटातला वात कमी करण्याचं काम उत्तम प्रकारे करतो. पुढचे जे दोन पदार्थ आहेत ते म्हणजे मनुके आणि खजूर. आता मनुके आणि खजूर हे आयुर्वेदाने असं सांगितले की हे सगळ्या शरीरातला वात कमी करतात. म्हणजे समजा श्रम झाले असतील, अंग दुखत असेल तर इथे वातनाशनाचं उत्कृष्ट काम करतात. याचे अजूनही बरेच फायदे आहेत. या संदर्भाने सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर आत्ताच आपण काही दिवसांपूर्वीच केलेले आहेत, त्याच्यामुळे यांचं वातनाशनाचं कार्य मी सविस्तर सांगत बसत नाही. फक्त एक गोष्ट अत्यंत जी महत्त्वाची आहे ती सांगतो की मनुके आणि खजूर जरी सगळ्या शरीरातला वात कमी करत असले तरी त्यांची एक विशेषता आहे ती अशी की ते जर जास्त प्रमाणात खाण्यात आले तर आपल्या पोटातला कोष्ठातला वात मात्र वाढवू शकतात, कारण मनुक्यांनी जुलाब होऊ शकतात. शिवाय खजूर हे पचायला जड आहे, त्यामुळे इथे अजीर्ण किंवा अपचन होऊ शकतं. त्यामुळे अधिक प्रमाणात जर मनुके आणि खजूर खाल्ले तर पोटातला वात वाढतो असं आयुर्वेदाने स्पष्ट सांगितलेले आहे. बाकी इतर ठिकाणच्या वातासाठी किंवा संपूर्ण शरीराच्या वात कमी करण्यासाठी हे दोन्ही द्रव्य अत्यंत उत्कृष्ट आहेत, अत्यंत वरच्या दर्जाचे. वात कमी करण्यासाठी पुढचं अत्यंत महत्त्वाचं द्रव्य म्हणजे कुळीथ किंवा हुलगे. महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये या कुळथाचं किंवा हुलग्यांचे वेगवेगळे पदार्थ केले जातात. आता शहरी भागांमध्ये याचा वापर थोडा कमी झाला आहे, पण ग्रामीण भागामध्ये आजही याचा भरपूर आणि सर्रासपणे वापर केला जातो. एक कडधान्य म्हणून हे उत्कृष्ट कडधान्य.
आता ह्या कुळथाचे काय उपयोग आहेत तर बघा, हे कुळीत स्वभावाने उष्ण आहे आणि ह्या आपल्या उष्ण गुणामुळे ते वातशमनाचं किंवा वातनाशनाचं कार्य करत असतं. आता हे कुळीत उष्ण जरी असले तरी ते वृक्ष आहेत, म्हणजे कोरडे आहेत आणि म्हणूनच या कुळथाच्या ज्या काही रेसिपी आहेत किंवा त्याच्यापासून जे काही पदार्थ बनवले जातात त्याच्यामध्ये तेलाचा वापर हा सढळ हस्ताने केला जातो आणि ते तिथं तसं करणं हे योग्यसुद्धा आहे. आता हे कुळीत उत्कृष्ट प्रकारचे वातशामक काय आहेत तर हे कुळीत आपल्या उष्ण गुणाने आणि सरगुणाने ते आपला जो पोटात अडकलेला वात आहे हा पुढं ढकलण्याचं काम करत असतात. याला आयुर्वेदाने वातानुलोमन अशी संज्ञा दिलेली आहे. तसंच हे फक्त वातनाशक आहेत असं नाही तर मुतखड्याच्या पेशंट्समध्ये सुद्धा ते उत्कृष्ट प्रकारे मुतखडा भेदण्याचं म्हणजे काय तर मुतखडा फोडण्याचं काम करत असतात. मुतखडा फोडण्यासाठी सुद्धा कुळथाचा काढा किंवा कुळथाचं कढण हे उत्कृष्ट समजलं जातं. तसंच जर आमवाताचे जे रुग्ण आहेत की ज्यांचे सांधे सुजलेले आहेत, त्यांना सांधे हलवताही येत नाही आहेत, इतके स्टीफ झालेले आहेत, तर इथे सुद्धा त्यांच्या आहारामध्ये कुळथाच्या ह्या कढणाचा अवश्य वापर केला पाहिजे. त्यांचे सांधे मोकळे व्हायला, ती सूज कमी व्हायला हे कुळथाचं कढण नक्की मदत करते. पुढचा पदार्थ म्हणजे पलांडू अर्थात कांदा. आयुर्वेदामध्ये कांद्याचं वर्णन करताना असं सांगितलंय की हरते केवलम वातम बलवीर्य करो गुरु. म्हणजे काय तर जिथे केवळ वात वाढलेला आहे अशा ठिकाणी कांदा उत्कृष्ट काम करतो. तसंच तो बल वाढवण्याचं काम करतो, वीर्य वाढवण्याचं काम करतो, पण पचायला मात्र जड आहे. मित्रांनो, कांदा आणि लसूण हे असे दोन पदार्थ आहेत की जे वातामध्ये उत्कृष्ट काम करतात. विशेषतः जिथे केवळ वात वाढलेला आहे तर तिथे लसूण हा एक नंबरला आणि त्याच्या खालोखाल कांदा आहे. पण फक्त लसूण वापरताना एक काळजी घ्यावी लागते किंवा लसणाचा एक तोटा आहे, तो असा सांगता येईल की लसूण हा रक्तपित्तकारक आहे, म्हणजे तो रक्त अशुद्ध करू शकतो, पित्तसुद्धा वाढवू शकतो. पण कांद्याचं मात्र तसं नाही. आयुर्वेद सांगतोय की कांदा हा विशेष पित्त वाढवत नाही, पण वात मात्र उत्कृष्ट प्रकारे वाताचा मात्र उत्कृष्ट प्रकारे नाश करतो. आणि म्हणूनच जर तुमचा केवळ वात वाढलेला असेल तर तुमच्या आहारामध्ये कांद्याचा समावेश अवश्य करा. तसंच जर तुमचा एखादा सांधा दुखत असेल आणि तिथला स्थानिक वात वाढलेला असेल तर तो कमी करण्यासाठी सुद्धा आपण कांद्याचा वापर करू शकतो. कसा करता येईल तर कांदा किसून त्याचा लगदा गरम करून तो जर आपण त्या सांध्याच्या ठिकाणी बांधला तर निश्चितपणे त्या सांध्यांच्या वेदना कमी होण्यासाठी हा कांदा मदत करत असतो. तसंच हा कांदा मूळव्याधमधून समजा रक्त जास्त प्रमाणात बाहेर जात असेल आणि त्यामुळे जर वात वाढला असेल किंवा वात वाढल्यामुळे मूळव्याधचा काही त्रास होत असेल आणि रक्त जात असेल तर तिथं कांद्याचा रस घेणं किंवा कांदा खाणं हा वात कमी करून रक्तस्रावसुद्धा कमी करतो असं आयुर्वेदाने सांगितलं. आणि आता आजच्या व्हिडिओमधला वात कमी करणारा शेवटचा पदार्थ. मित्रांनो, वाताची ट्रीटमेंट करत असताना एक अडचण नेहमी येते किंवा वातासाठी काहीतरी करायला जावं तर एक अडचण नेहमी येते, ती अशी की वाताला उष्ण चिकित्सा लागते, म्हणजे ती ट्रीटमेंट करताना उष्ण गुण वापरावे लागतात, उष्ण पदार्थ वापरावे लागतात. पण उष्ण पदार्थांनी पित्त वाढण्याची शक्यता असते आणि त्यातच जर तुमची पित्तवात प्रकृती असेल आणि जर तुम्हाला वाताचा काही त्रास झाला असेल तर उष्ण पदार्थ वापरले की लगेचच तुमचं पित्त वाढतं आणि पित्त कमी करायला गेलं तर वात बरा होत नाही. आता अशी अडचण असेल तर काय करायचं? तर बघा, अशा वेळी आपल्याला एखादं असं द्रव्य किंवा असा पदार्थ पाहिजे की जो उष्ण नाही आहे पण तो पदार्थ उत्कृष्ट प्रकारचा वातनाशक आहे, वातशामक आहे आणि शिवाय त्याने रक्तदुष्टी किंवा पित्तदुष्टीसुद्धा नाही केली पाहिजे. तर असं द्रव्य किंवा असा पदार्थ म्हणजे लोणी. Ayurved असं सांगतोय की हे लोणी रक्तशुद्धीकारक आहे. तसंच जर तुमच्या शरीरामध्ये सप्तधातूंचा क्षय झालेला असेल आणि त्याच्यामुळे तुमच्या सांध्यांवरती परिणाम झालेला असेल, विशेषतः तुमचे सांधे जर कटकट आवाज करत असतील, झिजले असतील, तर अशा अवस्थेमध्ये, तसंच तुमचं जर वजन कमी झालेलं असेल, तुम्हाला कोरडा खोकला येत असेल, हे सगळं वातप्रकोपामुळे होत असतं. तर अशा वेळीसुद्धा किंवा तुम्हाला वातामुळे पक्षाघातासारखा एखादा गंभीर आजार होऊन गेलेला असेल तर अशा अवस्थेमध्ये सुद्धा गाईच्या दुधाचं तयार केलेलं ताजं लोणी हे उत्कृष्ट असं वातनाशक आहे असं Ayurved सांगतोय. आयुर्वेदाने स्पष्ट सांगितलेलं आहे की आर्दित म्हणजे पक्षाघाताची जी एक अवस्था आहे की ज्याच्यामध्ये तोंड वाकडं होतं, तोंड वाकडं होणारा जो पक्षाघात आहे त्याला आयुर्वेदाने आर्दित असं म्हटलेलं आहे. त्या आर्दित व्याधीमध्ये हे लोणी हे उत्कृष्ट प्रकारे वातशमनाचं आणि त्या व्याधीला दूर करण्याचं काम करत असतं. ह्या लोण्याबद्दल आयुर्वेदाने एक विशेष गोष्ट अशी सांगितलेली आहे की हे लोणी विशेषतः अमृतम शिशोहो म्हणजे लहान मुलांसाठी तर ते अमृतच आहे, तसंच ते वृद्धावस्थेमध्ये जे सांध्यांचे आजार निर्माण होत आहेत किंवा वृद्धावस्थेमध्ये जे कोरडेपणामुळे जे आजार वाढत आहेत तर त्यांच्यामध्ये म्हणजे शिशूंमध्ये म्हणजे लहान मुलांमध्ये आणि वृद्धांमध्ये अतिशय उत्तम समजलं जातं. असो तर मित्रांनो, वात आपल्या शरीरात जेव्हा वाढतो तेव्हा अनेक वेगवेगळ्या प्रकारचे आजार, वेगवेगळ्या प्रकारची लक्षणं निर्माण करतो. पण आज ह्या व्हिडिओमध्ये आपण हा वात विशेषतः पोटामध्ये किंवा सांध्यांमध्ये जर वाढला तर काय केलं पाहिजे किंवा कुठले पदार्थ घरगुती औषध म्हणून आपण काय खाऊ शकतो या संदर्भाने माहिती घेतली. बाकी आयुर्वेदामध्ये सगळ्या प्रकारच्या वाताची सगळ्या प्रकारची सगळी सविस्तर ट्रीटमेंट वर्णन केलेली आहे. फक्त गरज आहे ते हा कोणता वात वाढलेला आहे, कोणत्या गुणांनी वाढलेला आहे, कुठं वाढलेला आहे, कसा वाढलेला आहे, अर्थात त्याच्या योग्य निदानाची, योग्य डायग्नोसिसची. असो तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. याबद्दल तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक जरूर करा, शेअर जरूर करा आणि जर हा चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेला नसेल तर चटकन पटकन करून टाका, कारण Ayurved विषयक, आरोग्यविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणार आहोत. खूप खूप धन्यवाद.